Audio Jungle.
आपल्या वैराग शहराचे वैरागमधील शिवछत्रपती शिवाजी महाराज ही आपल्या सर्वांची अस्मिता आहे. तरी आपण त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न केलेले आहेत आणि ही जागा महाराष्ट्र शासनाची असल्यामुळे ते आपल्या नगरपंचायतीच्या नावानं झाल्याशिवाय आपल्याला नगरपंचायत काय म्हणते की आपल्याला निधी घेता येत नाही. ते ओमराजांनी जे 10 लाखाचा निधी दिला होता तो त्याच कारणामुळं गेला, परत गेला. तरी आपण ही भूमी अभिलेखन यांनी ही जागा नगरपंचायतीच्या नावानं करून द्यावी आणि जागा नावानं झाल्यानंतर मग समितीमार्फत आपण त्याचे पाठपुरावा करून त्याच्यावर ते निधी आणून तिथलं सुशोभीकरण करण्यात येईल अशी माझी इच्छा आहे.
10 लाखाचा निधी कुणी दिला आहे?
ओमराजांनी दिला, खासदार.
आणि नगरपंचायतला तुम्ही चौकशी केल्यानंतर नगरपंचायतचं काय तुम्हाला उत्तर आलं?
नगरपंचायतीची करणं आपल्या का ही आपल्या नावानं जागा नाही, महाराष्ट्र शासनाच्या नावानं जागा आहे, तरी आपल्याला तसं करण करता येत नाही. महाराष्ट्र शासनाचा उतारा निघतो आणि आपल्याला तो काही निधी आज स्वीकारता येत नाही, ही आपल्या विद्या पाटील मॅडमनी आम्हाला सांगितलं.
जागा नावावर करून द्यायचा अधिकार कुणाकडे आहे नेमका?
कलेक्टर आणि भूमी अभिलेखन. कलेक्टरनी भूमी अभिलेखन काय म्हणते, आम्हाला कलेक्टरनं आदेश द्यावा, मग आम्ही जागा तुम्ही नगरपंचायतीच्या नावानं करून देतो, असं मला लेटर दिलेलं आहे.